मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाई हे चेहऱ्याला काय लावून बसली आहे, तर ही खूप इफेक्टिव्ह क्रीम आहे. याचं मी नेक्स्ट व्लॉगमध्ये ह्या क्रीमचं नाव सांगणार आहे, तर नेक्स्ट व्लॉग पण तुम्ही नक्की बघा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तर तेही चॅनल तुम्ही नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला होमिओपॅथिकची आणि आयुर्वेदिकची माहिती मिळेल. तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. चला, मी तुम्हाला आज दाखवणार आहे माझ्या शालेय जीवनातले, कॉलेजमधले सर्टिफिकेट मला कुठले कुठले भेटलेले आहेत आणि त्याचे श्रेणी कुठले भेटलेले आहेत मला, ते सगळं काही दाखवणार आहे. हे आहे माझं गायनाचं सर्टिफिकेट. ह्याच्यामध्ये मला सेकंड श्रेणी भेटलेली आहे. खूप गांधर्वमधून केलेलं आहे मी, त्याच्यामुळं गांधर्व विद्यालय जे आहे ते खूप स्ट्रिक्ट आहे. आणि कधी केलेलं आहे, खूप वर्षांपूर्वी केलेलं आहे मी हे, जवळपास 2005 साली केलेलं आहे बघा. पहिली सॉरी सेकंड फर्स्ट एक्झाम एकदमच दिलेली होती मी, कारण पहिली दुसरी परीक्षा एकदम देता येते. तर तेव्हा हे गायनाचं झालेलं आहे माझं. हीच आहे <laughs> सर्टिफिकेटच्या मध्येच आलेली आहे मी ह्या. तर हे आहे माझं व्हॉलीबॉलचं certificate, Miss Priyanka Nakate, Solapur volleyball regional district लेवलचं certificate आहे. तर हे देखील माझं व्हॉलीबॉलचं सर्टिफिकेट आहे क्लस्टर लेवलचं, 2008 साली अंडर 17मधून. आणि हे आहे माझं ड्रॉइंगचं सर्टिफिकेट. याला काय सी ग्रेड भेटला आहे, कारण मला तर ह्याचं काय मी सिरियसली घेतलं नव्हतं. सी ग्रेड भेटलेलं आहे मला याच्यामध्ये. तर हे जे आहे ते माझं कथ्थकचं आहे, कथ्थकचं सर्टिफिकेट आहे माझं. पहिली आणि दुसरी परीक्षा याची देखील मी एकदमच दिली होती, तृतीय श्रेणी भेटलेली आहे, कारण खूप अवघड असते. आणि त्यावेळेस काहीतरी मी 12वीत का काहीतरी होते 2012 साली, त्याच्यामुळं काही जास्त याचा अभ्यास नव्हता करता आला. प्रॅक्टिस जेवढं एक्झाम पुरतं तेवढंच केली होती. आणि हे आहे माझं नॅशनल सर्टिफिकेट, बघू शकता, Solapur tug of war association district level tug of war national certificate आहे.
आणि हे मला माझ्या कॉलेजमधनंच नॅशनल सर्टिफिकेट, म्हणजे 15 ऑगस्टला कार्यक्रम होता आमचा नॅशनलचं, ज्यांचं ज्यांचं झालं त्यांनी सर्टिफिकेट जमा करायचे होते कॉलेजकडं आणि सर्टिफिकेटचा फोटो जमा करायचं होतं. तर त्यांनी कॉलेज थ्रू पण मला हे सर्टिफिकेट दिलं होतं, थर्ड इयरला होते तेव्हा मी. आणि हे आहे माझं पाळीच्या याच्यामध्ये मी लेख लिहिला होता एक, ते 5 दिवस म्हणून एक मोहीम राबवली होती त्यांनी. तर त्याच्यामध्ये माझं किती 500-600 जण होते त्याच्यामध्ये लिखाण करणारे. त्याच्यामधल्या आमच्या 70-80 लोकांचं सिलेक्शन झालं होतं. व्यवस्थित टायटल आणि जे काही आपण लिहिलेलं आहे तो लेख, पूर्णपणे लेख आपला आणि आपलं जे टायटल आहे तर ते टायटल व्यवस्थित त्यांनी म्हणजे सांगितली होती माहिती की व्यवस्थित टायटल आणि ज्यांचा लेख आहे त्यांना सिलेक्ट करण्यात येईल. आणि त्याचे त्यांनी PDF वगैरे सेंड करून पाठवलेले, तो PDF देखील आहे माझ्याकडं. मी तो लेख नंतरच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन नक्कीच. हे गायनाचं सर्टिफिकेट आहे माझं. ह्याच्यामध्ये सेकंड रँक भेटला होता मला, श्रेणी सेकंड आली होती. हे पण गांधर्वमधूनच केलेलं आहे. सगळे गांधर्वमधून केलं तर गांधर्वामधून, नाहीतर मग दुसऱ्या युनिव्हर्सिटीला काही स्कोप नाही आहे, कारण ही युनिव्हर्सिटी खूप कडक आहे त्याच्यामुळं. हे देखील हार्मोनियमचं आहे, ते पहिलं गायनाचं होतं, नंतर हे हार्मोनियमचं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे आहे ते सिंगल बॅडमिंटन, डबल बॅडमिंटन आणि व्हॉलीबॉल विनर विनर विनर, कारण कॅप्टन मीच होते व्हॉलीबॉलची, डबल सिंगल विनरच आहे मी. हे आहे ते कब बुलबुल स्काउट गाईड वगैरे होतं ना, तर त्याच्याबद्दल सर्टिफिकेट भेटलेलं आहे मला हे. मी काहीतरी पाचवीत होते तेव्हाचं सर्टिफिकेट आहे हे. आणि हे जे आहे ते DMLT केलं होतं मी, तर DMLTचे सर्टिफिकेट आहेत हे माझे, एकच आहे. आणि ही प्लांटेशन मी पार्टिसिपेट केलं होतं प्लांटेशनमध्ये, तर त्याचं हे सर्टिफिकेट आहे. एवढे सर्टिफिकेट्स मी जपून ठेवलेले, लॅमिनेशन करून ठेवावं लागतं कारण खूप जुने सर्टिफिकेट आहे, 2005-6 सालचे सर्टिफिकेट आहे ते. वाटते का बघा, म्हणजे नवीन करकरीत दिसत आहेत, कारण प्रत्येक सर्टिफिकेटला लॅमिनेशन करूनच ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ते टिकून राहतात. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care.